टॅरो कार्ड्सद्वारा भविष्य जाणा आपण हे म्हणतो. मी तुम्हाला एक केस स्टडी मी शेअर करणार की आपल्याला टॅरो कार्ड्समधून कसं भविष्य कथन मिळतं किंवा कसं गायडन्स मिळतो. तर एक लेडी माझ्याकडे आली आणि तिने आपल्या नवरा बायकोचं म्हणजे भविष्य काय, कसं नातेसंबंध कसं चालेल याबद्दल मला काही गायडन्स करा याच्यासाठी ती आली होती. मी कार्ड्स काढले आणि कार्ड्स काढल्यानंतर दोघांचे नातेसंबंध मला चांगलं वाटलं किंवा असं थोडंसं आता तू तू मी मी होतच आहे नवरा बायकोमध्ये. त्याच्यात मी तिला आणि त्यांना छोटं बाळ होतं 4-5 वर्षाचं, तर मी तिला थोडंसं गाईड केलं, समजवलं की बाबा रे असं असं कर किंवा थोडं काही गोष्टी कराव्या लागतात आपल्याला, मागे घ्याव्या लागतात वगैरे वगैरे. आणि माझं हे ज्ञान तिला अति जास्त वाटलं होतं एकदम. आणि मला ती एकदम स्टॉप करून म्हणजे थोडंसं इरिटेट झाल्यासारखी झाली आणि मला स्टॉप केलं आणि म्हणे, मॅडम तुम्हाला सांगू, मी सरळ कोर्टामधून इथे आलेली आहे डिव्होर्स करून. आज लास्ट डेट होती आणि रजिस्टर्ड झालेलं आहे, डिव्होर्स झालेला आहे आमचा. मी खूप अपसेट होती म्हणून मी तुमच्याकडे आली, पण मला तुम्ही म्हणता की रिलेशन कट आहेच नाही, असं कसं म्हणजे? अरे मी डिव्होर्स घेऊन आलेली आहे. मी पण शॉक एकदम, की असं कसं झालं, काय झालं यार. टॅरो कार्ड्स बंद केलं, केस स्टडीचा मी एक स्टडी म्हणून फोटो काढून ठेवला आणि बंद केलं. म्हटलं सॉरी यार, माझं कुठेतरी काहीतरी मिस्टेक झाली. आणि मग ते गेलं, पण माझ्या मनामध्ये ते नेहमी राहिलं. पण एक दिवस म्हणजे 6 महिन्यानंतर ती लेडी माझ्याकडे वापस आली आणि माझ्या अगदी पाया पडली आणि मला म्हणाली की मॅडम सॉरी, मी तुमच्याशी त्या दिवशी खूप रफ बोलली मी, पण माझं असं झालं की आम्ही काही गोष्टी अंडरस्टँडिंग केल्या आणि आम्ही एकमेकांशिवाय किंवा माझा नवरा माझ्या मुलाशिवाय काही राहू शकला नाही आणि काही गोष्टी मान्य केल्या आम्ही दोघांनी एकमेकांशी आणि परत आम्ही एकत्र आलो. आणि आमचं लग्न ज्या दिवशी झालं होतं, ज्या तारखेला झालं, त्या तारखेला मी रिमॅरेज केला. मला एकदम शॉक आणि मला इतका आनंदही झाला की खूप आशीर्वाद दिला, मनोभावे दिलं. याच्यावरून मला सांगायचं हेच आहे की टॅरो कार्ड्स तुमची भविष्य किंवा वर्तमान सिच्युएशन सांगतं, पण बियॉन्ड सबकॉन्शियस माइंड की तुमच्या नशिबात काय ठेवलेलं आहे, तुम्ही सबकॉन्शियस माइंडने ती गोष्ट भरवू शकता आहे, पण त्याच्याही परे तुम्ही काय तुमचे म्हणजे आधीचे जन्माचे काय नातेसंबंध आहे किंवा काय तुमचं म्हणजे समजलेलं आहे काहीच माहिती नाही, तिथपर्यंत तुम्हाला तो गाईड करत असतो. फक्त आपल्याला त्याच्या पद्धतीने आपल्या विचाराने आपण काही बदलवू शकत असो तर बदलवू शकतो आणि हीच चाबी आपल्या हातामध्ये आहे. तर नक्कीच टॅरो कार्ड शिका, स्वतःचं आणि इतरांचं सुद्धा भलं करण्यामध्ये मदत करा, गाईड करा. खूप सुंदर कला आहे ही, ही आपल्या आतमध्येच सामावलेली आहे आणि अशा अशा लोकांचं तुम्ही भलं करू शकता ना. खूप केस स्टडीज आहेत माझ्याजवळ अशा. मागच्या 20 वर्षापासून मी ह्या क्षेत्रामध्ये काम करते आहे. तर जरूर जरूर टॅरो कार्ड शिका आणि स्त्रियांनी तर जरूर शिकावं, कारण घर बसल्या बसल्या तुम्ही हे प्रोफेशन म्हणून करू शकता. स्वतःच्या जीवनामध्ये तर तुम्ही प्रगती करूच शकता, इतरांनाही तुम्ही चांगलं गाईड करू शकता. तर टॅरो कार्ड शिका, जरूर शिका.